काय झाले पुस्तकराव, तू एवढा उदास का आहेस?
तुझी किमया आहे मित्रा.
म्हणजे समजले नाही मला.
मित्रा, तू आलास तेव्हापासून मला कोणी हातात धरत नाही की वाचत नाही. माझे अस्तित्व नाहीसे होत आहे रे.
जो तो मला हातात घेतो. माझे नाव आहे मोबाईल. हा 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 हा. मी मानवाच्या मनावर राज्य करतो. पुस्तके काही दिवसांनी नाहीशी होतील.
माझे काम कधीच संपणार नाही. माझ्यामुळे तू तयार झाला आहेस हे विसरू नकोस. तुझ्या जागी आणखी कोणते तरी नवीन यंत्र येईल आणि तू लहान मुलांचे खेळणे होशील.
खरं आहे बाबा, रोज जग बदलत आहे. मला माझ्या अस्तित्वाची जाणीव झाली. मला माफ कर.